shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात सण उत्सवाला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक सणाचे आपले एक वेगळे वैशिष्ट्य आहे. त्यात होळी सणाला खूप महत्त्व आहे. धुलिवंदनच्या आदल्या दिवशी होलिका दहन केले जाते. होलिका दहन किंवा होळी म्हणून ओळखले जाते. हा दिवस वाईटावर चांगल्याच्या विजयाचा प्रतीक मानला जातो. होलिका दहनच्या दिवशी संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी होलिकाची पूजा केली जाते. त्यानंतर सूर्यास्तानंतर होलिका दहन होतं. होलिका दहनच्या दुसऱ्या दिवशी रंगाची उधळण करत dhulivandan साजरं केलं जातं. फाल्गुन पौर्णिमेला होलिका दहन आणि दुसऱ्या दिवशी होळी साजरी केली जाते. यावर्षी फाल्गुन पौर्णिमा तिथी चोवीस मार्च रोजी सकाळी नऊ वाजून चोपन्न मिनिटाने सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच पंचवीस मार्च रोजी दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटाने समाप्त होईल. होलिका दहनाच्या वेळीस काही उपाय शास्त्रात सांगितले आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. आणि म्हणूनच आपल्याला होळीच्या दिवशी हे एक फळ आपल्या घरी घेऊन यायचं आहे, ज्यामुळे आपल्या जन्मोजन्माची गरिबी तर नष्ट होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दोष, सर्व विघ्न, सर्व अडचणी दूर होऊन आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य देखील नष्ट होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. होळीच्या दहनाने अशुभावर विजय किंवा असत्यावर विजय म्हणून आपण त्याच्याकडे पाहतो. पौराणिक कथेनुसार राक्षस राजा हिरण्यकश्यप आणि भक्त प्रल्हाद यांची ती कथा आपल्याला आठवते. बहिणीला म्हणजेच होलिकाला, जिला अग्नीपासून वर प्राप्त होता, तिला हिरण्यकश्यपूने भक्त प्रल्हादाला मांडीवर बसवून अग्नीत प्रज्वलित करण्यास सांगितली आणि त्या अग्नीत भक्त प्रल्हाद नाही तर होलिका भस्म झाली. होलिका दहनाच्या वेळेस काही व्यक्ती काही गोष्टी होलिकात अर्पण करतात आपण पाहतो. ते का करतात तर त्या व्यक्तींच्या आयुष्यात असलेली आर्थिक नकारात्मकता किंवा पैशांच्या जर त्यांना अडचणी असतील तर त्या दूर होण्याकरता आपल्या शास्त्रामध्ये काही उपाय हे सांगितलेले आहेत. हे उपाय केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदते. म्हणूनच होळीच्या दिवशी जे फळ आपल्याला आपल्या घरी घेऊन यायचं ते म्हणजे धोत्र्याचं फळ. त्याला धतुऱ्याचं फळ असं सुद्धा म्हटलं जातं. धतुऱ्याचं फळ हे महादेवांना अतिशय प्रिय आहे.
देवादिदेव महादेवांना भांग, धोत्र्याचं फळ, बेलपत्र आणि जल अतिशय प्रिय आहे आणि हे अर्पण केल्यामुळे आपली सर्व रखडलेली कामं पूर्ण होतात. होळीच्या दिवशी आपल्याला आवर्जून महादेवांची पूजा करायची, त्याचबरोबर त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तूसुद्धा त्यांना अर्पण करायची आहेत. आणि सगळ्यात जास्त महादेवांना प्रिय आहे ते म्हणजे धोत्र्याचं फळ आणि धोत्र्याचं फूल. त्यामागे एक पौराणिक कथा आहे, ती तुम्हाला मी आवर्जून सांगते. शिवपुराणामध्ये असा उल्लेख आहे की जेव्हा समुद्रमंथन झालं होतं तेव्हा समुद्रमंथनातून अनेक वस्तू बाहेर आल्या होत्या, त्या देव आणि दानवांनी आपसात वाटून घेतले. पण जेव्हा समुद्रमंथनातून विषाचा प्याला बाहेर आला जो कोणीही घेण्यास तयार नव्हतो, त्यावेळी देव आणि दानव त्या विषाचा पा प्याला घेऊन भगवान शंकराकडे गेले आणि समस्त विश्वाच्या कल्याणासाठी महादेवांनी ते विषाचं प्राशन केलं आणि त्या विषाला आपल्या कंठामध्ये साठवलं. पण या विषाच्या प्राशनामुळे महादेवांच्या शरीराचं तापमान हे वाढू लागलं, त्यामुळे समस्त विश्वाचं तापमानसुद्धा वाढायला लागलं. तेव्हा देवांना चिंता पडली. तेव्हा जी आहे सर्व देवांनी महादेवांच्या डोक्यावर भांग आणि धोत्र्याचं फळ अर्पण केलं. तेव्हापासून ही प्रथा जी आहे ती सुरू झाली. आणि म्हणूनच जर आपल्या जीवनामध्ये काही दोष असतील किंवा आपल्या अवतीभोवती काही दोष असतील, आपल्या घरामध्ये काही दोष असतील, तर हे सर्व दोष दूर करण्याकरता म्हणजे आपल्या जीवनामध्ये ज्या पण वाईट शक्तींचा प्रभाव असेल तो दूर करण्याकरता आपल्याला होळीच्या दिवशी आवर्जून हे धोत्र्याचं फळ जे आहे ते आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. तर चला जाणून घेऊयात ह्या फळाचा आपल्याला कसा उपाय हा करायचा आहे. तर होळीच्या दिवशी आपल्याला धोत्र्याचं फळ जे आहे ते आपल्या घरी घेऊन यायचं. जे फळ आपण आणणार ते व्यवस्थित पाहून घ्यायचं, ते अखंड असलं पाहिजे आणि घरी घेऊन आल्यानंतर त्या फळाला आपल्याला स्वच्छ धुवून ठेवून द्यायचं आहे. आता हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. जेव्हा आपण होळिका दहनाची पूजा करायला जाणार आहे त्याच्या अगोदर आपल्याला हा उपाय करायचा. आपल्याला काय करायचं, एक काळ्या रंगाचा कपडा घ्यायचा. हा उपाय करता आपल्याला काळ्या रंगाचाच कपडा घ्यायचा आहे, कारण आपल्याला आपल्या घराची नजर ही काढायची आहे. त्यामुळे काळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि त्यावर हे धोत्र्याचं फळ जे आहे ते आपल्याला ठेवायचे आहे. ह्या फळाला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर ह्या फळामध्ये आपल्याला एक लवंग आणि एक हिरवी वेलचीही टाकायची आहे. त्याचबरोबर आपल्याला दोन ते तीन तुकडे जे आहे भीमसेनी कापूरचे सुद्धा त्या पोटलीमध्ये टाकायचे आहे आणि ह्या वस्तूची आपल्याला एक पोटली म्हणजे त्या काळ्या कपड्याची आपल्याला एक पोटलीसारखी तयार करून घ्यायची. आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य असतील त्यांच्या डोक्यावरनं आपल्याला सात वेळा ही पोटली जी आहे ती फिरवायची. कशी फिरवायची आहे तर आपल्याला उलट्या दिशेने फिरवायची, म्हणजे घड्याळाचा काटा जो सरळ फिरतो त्याच्या विरुद्ध दिशेने आपल्याला ही आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्यांच्या डोक्यावरनं उलट्या बाजूने असं फिरवायचं. असे म्हणजे आपण सरळ घड्याळासारखं नाही फिरवायचं आहे, उलटं फिरवायचं, असं उलट्या अँटी क्लॉकवाईज म्हणतात त्याला, तसं आपल्याला ते सात वेळा आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्यांवरनं आपल्याला फिरवायचं आहे. त्याचबरोबर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा आपल्याला सात वेळा विरुद्ध दिशेने फिरवायचं आहे, म्हणजे गोलाकारमध्ये फिरवायचं आहे, पण घड्याळाच्या उलट्या दि विरुद्ध दिशेने आपल्याला सात वेळा आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा फिरवायचं आहे. आता जेव्हा आपण होलिकाची पूजा करायला जाणार आहे तेव्हा आपल्याला ही पोटलीसुद्धा आपल्याबरोबर घेऊन जायचं आहे. होलिका दहनाच्या वेळेस आपण जी पूजा करतो ती व्यवस्थित आपल्याला पूजा करायची आहे. हळद, कुंकू, अक्षदा, फुलं, धान्य जे पण आपण आपल्या घरनं पूजेचं साहित्य घेऊन गेले ते सर्व होलिका मातेला अर्पण करायचं आहे. गोडधोडाचा म्हणजे पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. होलिका मातेला जल अर्पण करायचं आणि त्यानंतर आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आपल्याला होळीला पाठ करून उभं राहायचं आणि ही पोटली जी आपल्या हातामध्ये घ्यायची आहे आणि आपल्या मनामध्ये आपल्याला बोलायचं आहे की ह्या पोटलीबरोबर माझ्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडा पीडा आहे, करणी बाधा आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे, संकट आहे, ती सर्व मी ह्या पोटलीबरोबर माझ्या घरातल्या सगळ्या सदस्यांचे संकट, दोष, दारिद्र्य सर्व मी ह्या पोटलीबरोबर तुझ्यामध्ये अर्पण करत आहे. आणि आपल्या हातामधनं आपल्या डोक्यावरनं आपल्याला जसं आपण तांदूळ किंवा काही उडवतो तशा रीतीने आपल्याला आपल्या डोक्यावरनं हलगत ती होळीमध्ये अर्पण करायची आहे. आपल्याला पाठ करूनच हे हा उपाय करायचा आहे. फक्त उपाय करताना काळजी एवढी घ्यायची आहे की जेव्हा आपण ही पोटली डोके डोक्यावरनं होळीमध्ये अर्पण करणार आहेत, उडवणार आहेत, तेव्हा जी आहे हलगत करा, जेणेकरून आपल्याला पण इजा नाही झाली पाहिजे की आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास नाही झाला पाहिजे. आणि त्यानंतर सरळ आपल्याला चालत आपल्या घरी यायचं आहे. आपल्याला परत मागे वळून पाहायचं नाही आहे, कारण जेव्हा आपण आपण कोणतेही असे उपाय करतो ज्यामध्ये आपली नकारात्मकता बाहेर काढलेली असते तेव्हा कधीही मागे वळून पाहायचं नसतं, सरळ आपल्या घरी चालत आपल्याला यायचं आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. होळीच्या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला तर तुम्हाला स्वतः अनुभव येईल की तुमच्या घरामध्ये असणारं सर्व विघ्न, सर्व दोष, सर्व दारिद्र्य हे नष्ट होऊन तुमच्या घराची, तुमच्या मुलांची, तुमच्या पतीची भरभरून अशी प्रगती येईल. धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होणार आहेत. कारण धोत्र्याचा फळामध्ये एवढा ताकद असते की आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ती सर्व तो समाविष्ट करून घेतो. आणि म्हणूनच जे आपल्याला आवर्जून प्रत्येकाने धोत्र्याच्या फळाचा हा प्रभावी उपाय होळीच्या दिवशी करायचाच करायचा आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला ह्याची माहिती मिळेल आणि प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.